नमस्कार मित्रांनो, spartan pradip यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आज बरेचसे काही पॅरामेडिकल कोर्सेस वगैरे असतात, बरेचसे वेळेस सुपर आपलं बांधकाम पर्यवेक्षकाचे बरेचसे काही असे कोर्सेस असतात मित्रांनो. तर बघा, इथं सर्व काही मित्रांनो बार्टीमार्फत तुम्हाला सर्व जे कोर्सेस असणार पॅरामेडिकलचे हे मोफत भेटणार मित्रांनो. कोणत्याच प्रकारची तुमच्याकडून फी आकारल्या जाणार नाही मित्रांनो. बघा, नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, मोरया सामाजिक प्रतिष्ठान संचालित लोकनेते आमदार लक्ष्मण जगताप पॅरामेडिकल कोर्सेस कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संस्था आहे मित्रांनो. बघा, बार्टीमार्फत आहे मित्रांनो. बजाज फिन्सर्व यांच्या अर्थसहाय्याने युवक व युवतीसाठी मोफत पॅरामेडिकल प्रशिक्षण आहे मित्रांनो. बघा, युवक आणि युवतीसाठी मोफत आहे मित्रांनो, दोन्हींसाठी सुद्धा आहे मित्रांनो. बघा, कोर्सेस कोणकोणते ते सुद्धा आपण बघू शकतो मित्रांनो. सगळ्यात प्रथम बघा मित्रांनो, ऑपरेशन थिएटर टेक्निशियन. बघा, ऑपरेशन थिएटर टेक्निशियन आहे मित्रांनो, 10वी पासवरती 1 वर्षाचा कोर्स आहे मित्रांनो. आता बऱ्याचशा वेळेस आपण जर प्रायव्हेटली जर बऱ्याचशा संस्थांमध्ये जर आपण गेलो मित्रांनो, तो बऱ्याचशा वेळेस त्याची फी खूप जास्त आकारली जाते मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो बघा, तुम्हाला मोफत असणार मित्रांनो बार्टीतर्फे हे बरेचसे काही कोर्स. त्यानंतर बघा, प्री स्कूल टीचर ट्रेनिंग, बघा 1 वर्षाचा कोर्स आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, डायलिसिस टेक्निशियनचा पण आहे मित्रांनो. बघा, 10वी पास आणि 1 वर्ष कालावधी मित्रांनो बघा तुमच्यासाठी. त्यानंतर कंस्ट्रक्शन सुपरवायझर, बघा मित्रांनो, कंस्ट्रक्शन सुपरवायझर हा पण एक चांगला कोर्स आहे मित्रांनो. बांधकाम पर्यवेक्षक, बऱ्याचशा वेळेस याच्या महानगरपालिका किंवा बऱ्याचशा बांधकाम विभागामध्ये बऱ्याचशा वेळेस याच्या जागा येतात मित्रांनो कंस्ट्रक्शन सुपरवायझरचा. हे पण एक चांगला डिप्लोमा आहे. तुम्ही जर एखाद्या प्रायव्हेट संस्थामध्ये जर गेलात तर तुम्ही याची तुम्हाला खूप जास्त फी आकारली जाते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो याचा फायदा घ्या मित्रांनो. बघा, ICU technicians, ICU टेक्निशियनचा पण आहे मित्रांनो, 10वी पास 6 महिने कालावधी. त्यानंतर डेंटल असिस्टंटचा सुद्धा आहे मित्रांनो. बघा, 10वी पास 1 वर्षाचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नर्सिंग केअरचा पण आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, नर्सिंग केअरचा सुद्धा आहे 10वी पासवर 1 वर्ष कालावधी त्याचा. त्यानंतर बघा, GNM असिस्टंटचा सुद्धा दिले मित्रांनो. बघा, GNM assistant याच्यासाठी सुद्धा बरेचसे काही संस्थांमध्ये फीस आकारली जाते मित्रांनो, मोफत आहे मित्रांनो. GNM assistance 10वी पासवर आहे मित्रांनो, 1 वर्षाचा कालावधी मित्रांनो, एक चांगल्या अपॉर्च्युनिटी. त्यानंतर बघा, प्रोस्थेटिक्स अँड ऑर्थोटिक्स टेक्निशियन्स, बघा 10वी पासवरती मित्रांनो, 1 वर्षाचा कालावधी.
तर बघा मित्रांनो, इथं तुम्हाला QR कोडसुद्धा दिलेला आहे. बघा, याच्यामध्ये उपरोक्त कौशल्य प्रशिक्षण निशुल्क आहे. बघा, निशुल्क आहे व त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. सदर प्रशिक्षण कार्यक्रम हा अनुसूचित जातीसाठी. बघा मित्रांनो, हा कार्यक्रम कोणासाठी मित्रांनो? अनुसूचित जातीसाठी जातीमधील 18 ते 40 वर्ष गटातील युवक व युवतींसाठी मित्रांनो. बघा, अनुसूचित जातीसाठी मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी हे 18 ते 40 वयोगटातील युवक व युवतींसाठी. बघा, इथं वयोमर्यादा तुमच्यासाठी सुद्धा दिलेली आहे 18 ते 40 वर्ष. तरी मित्रांनो, इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज खालील दिलेला QR code किंवा गुगल फॉर्मद्वारे मूळ माहितीसोबत भरावा. तुम्हाला इथं QR code दिले मित्रांनो, बघू शकता. या QR कोडला तुम्ही स्कॅन करून तुम्ही तुमच्या गुगल फॉर्मद्वारे तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी प्रशिक्षण केंद्रात दिनांक बघा 25/7/2025 म्हणजे 25 जुलैपर्यंत मित्रांनो तुमचे मूळ कागदपत्रासह तुम्हाला भेट द्यायची मित्रांनो संस्थांना. या तुम्हाला गुगल फॉर्ममध्ये फॉर्म तर भरायचा मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला संस्थांनासुद्धा भेट द्यायची त्या जाऊन किती 25 तारखेपर्यंत जुलैची. आणखीन वेळ आहे मित्रांनो. प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर उमेदवारांना गैरहजर राहता येणार नाही. बघा मित्रांनो, जेव्हा प्रशिक्षण चालू होईल मित्रांनो त्या टायमाला तुम्हाला गैरहजर राहता येणार नाही. हा कंटिन्यूच आहे मित्रांनो डिप्लोमा. आणि प्रशिक्षणानंतर नोकरी करणे बंधनकारक आहे मित्रांनो. बघा, प्रशिक्षण झालेच मित्रांनो तर तुम्हाला नोकरी करणंसुद्धा बंधनकारक असेल मित्रांनो. वरील कोर्स पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळ बघा MSBVS VET चे प्रमाणपत्र मिळेल. बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यावसायिक याचं तुम्हाला प्रमाणपत्रसुद्धा भेटेल मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला प्रशिक्षणासाठी मूळ आवश्यक कागदपत्रसुद्धा सांगितलेले इथं बघू शकता. महाराष्ट्रातील रहिवासी दाखला, मूळ मार्कशीट 10वीची, मूळ शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्डची एक झेरॉक्स, बघा पासपोर्ट साईजचे 5 फोटो, त्यानंतर अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे मित्रांनो. इथं प्रशिक्षणाची काही वैशिष्ट्ये सुद्धा दिले मित्रांनो. कौशल्य व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण, नोकरीबाबत सहायता, उच्च शिक्षित स्टाफ, अत्याधुनिक पद्धतीने व प्रशस्त लॅब, डिजिटल क्लासरूम. बघा मित्रांनो, प्रशिक्षणासाठी निवड झालेल्या पात्र उमेदवारांना रुपये 4000 ते 6000 रुपये महिना बार्टीतर्फे विद्यावेतन दिले जाईल. बघा मित्रांनो, तुम्हाला कोर्स तर भेटेल मित्रांनो मोफत. बघा, कोर्स तर तुम्हाला मोफत आहे मित्रांनो, पण त्यासोबत तुम्हाला इथं विद्यावेतनसुद्धा भेटणार मित्रांनो. 4000 ते 6000पर्यंत तुम्हाला विद्यावेतनसुद्धा भेटणार मित्रांनो, महिन्याला 4 ते 6000 मित्रांनो.
बघा, या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. बघा, पत्ता दिलेला आहे, लोकनेते आमदार Laxman Jagtap paramedical college, the new millennium English schools medium school बघा व ज्युनियर कॉलेज, तिसरा मजला, समर्थनगर, SBI bank समोर, नवी सांगवी, पुणे. पुण्याला मित्रांनो पिनकोडसुद्धा दिले. काही तुम्हाला अडचण आली, तुम्ही इथं मोबाईल नंबर इथं तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता मित्रांनो. तर बघा, हा झाला. बऱ्याचशा वेळेस तुम्हाला मित्रांनो वाटेल की ही तुम्हाला फक्त एक प्रिंटेड तुम्हाला जाहिरात वाटली मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी बार्टीचं सुद्धा इथं दिलेलं आहे, बघू शकता. हे बघा, इथं तारीखसुद्धा दिलेली बघा, कोणत्या किती तारखेला आलतात. त्यानंतर बघा, इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण बार्टी, पुणे व मोरया सामाजिक प्रतिष्ठान यांच्यामार्फत अनुसूचित जातीतील युवक युवतीसाठी सांगवी, पुणे येथे पॅरामेडिकल प्रशिक्षणाची मोफत सुवर्णसंधी. बघा, मोफत सुवर्ण संधी. इथं सुद्धा मित्रांनो तेच दिलेलं आहे. बघा, प्रशिक्षणाची इथं कार्यक्रमाचे प्रकारसुद्धा दिले. ऑपरेशन थिएटर्स टेक्निशियन, डायलिसिस, त्यानंतर prosthetics and orthotics technicians, nursing care, preschool teachers trainings, construction supervisor. बघा, आता हे काही महत्त्वाचे कोर्स आहे मित्रांनो. तर इकडे बाहेर याची फीस जास्त आहे मित्रांनो, बघू शकता. जसं कन्स्ट्रक्शन सुपरवायझर झालं, dialysis, operation theatres, nursing care, preschool teachers training, dental assistant, बघा GNM assistants, ICU technicians. हे बरेचसे वेळेस तुम्ही जर प्रायव्हेट संस्थांमध्ये गेला तर याची फीस जास्त आकारली जाते मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही सहज फॉर्म भरून तुम्हाला विद्यावेतनसुद्धा 4000 ते 6000 भेटणार मित्रांनो. इथं ठिकाण बी दिलेलं आहे मित्रांनो, कोणत्या ठिकाणी दिलेलं आहे हे बघा, ठिकाणसुद्धा दिले. एक एक वर्षाचा कोर्स हे सुद्धा दिलेलं आहे. फक्त ICU technicians बघा 6 महिन्याचं, बाकी सर्व एक एक वर्षाचे. पात्रतासुद्धा दिलेली बघू शकता, 10वी पासवर आहे मित्रांनो. आणि वयोमर्यादा फक्त चांगली मित्रांनो, 18 ते तुम्हाला 40 वर्षापर्यंत आहे युवक आणि युवतींसाठी. याच्यासाठी मित्रांनो हजारो रुपये खर्च करावे लागतात मित्रांनो. हे कोर्स तुम्हाला मोफत भेटायला लागले मित्रांनो बार्टीतर्फे. तसंच मित्रांनो बघा, इथं वैशिष्ट्यसुद्धा दिले. आपण आत्ता थोड्या वेळा अगोदर बघितलेलं वैशिष्ट्यसुद्धा. हे बघा मित्रांनो, इथं कागदपत्रेसुद्धा दिले. प्रशिक्षणानुसार शैक्षणिक प्रमाणपत्र, जातीचा दाखला, शाळा कॉलेज सोडण्याचा दाखला, Aadhaar card, domicile certificate, ration card किंवा लाईट बिल, पासपोर्ट आकाराचे फोटो, सर्व साक्षांकित प्रती म्हणजे तुमची झेरॉक्स सर्व. तर इथं महत्त्वाची तारीख आहे बघा, महत्त्वाची तुम्हाला दिलेली तारीख.
प्रवेशासाठी अर्ज करण्याची सुरुवात दिलेली मित्रांनो. बघा, 26 मे 2025ला सुरू झालेलं आहे मित्रांनो. तर प्रवेशासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 31 जुलै 2025. बघा मित्रांनो, भरपूर कालावधी आहे तुमच्याकडे आणखीनसुद्धा मित्रांनो, तर तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि मोफत प्रशिक्षण घेऊन तुम्हाला मानधन ते तुम्हाला विद्यावेतनसुद्धा भेटेल मित्रांनो. तारीख नोट करून ठेवा मित्रांनो. बघा, तारीखसुद्धा आपली आहे मित्रांनो आणखीन 31 जुलै. संपर्कसुद्धा करू शकता मित्रांनो. बघा, इथं मोबाईल नंबरसुद्धा दिले किंवा सविस्तर माहितीसाठी बार्टी संस्थेच्या संकेतस्थळाला भेटसुद्धा देऊ शकता मित्रांनो. जर तुम्हाला पूर्णपणे जर जाहिरात बघायची असेल तर तुम्ही त्याच्या लिंक वर जाऊन तुम्ही तिथं जाऊन जाहिरातसुद्धा बघू शकता मित्रांनो. इथं अर्ज करण्यासाठी इथं लिंकसुद्धा दिलेली बघू शकता. इथं लिंकसुद्धा दिलेली, अर्ज करू शकता गुगल फॉर्ममध्ये. इथं QR code तुम्ही स्कॅन करूनसुद्धा अर्ज भरू शकता मित्रांनो. तर बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही मित्रांनो या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता मित्रांनो. प्रशिक्षण घ्या मित्रांनो. या बरेचसे काही कोर्स याला हजारो रुपये तुम्हाला खर्च करावे लागतात मित्रांनो. बरसेची फीससुद्धा भरपूर आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, नवीन आपण नवीन काहीतरी माहिती आणू, भेटूच थोड्या वेळात मित्रांनो. तर या आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा मित्रांनो. आणि आपले जेवढे पण मित्र वगैरे मैत्रीण वगैरे असेल त्या ग्रुपवर, बरेचसे शैक्षणिक काही ग्रुप असेल तर त्या ठिकाणी तुम्ही आपला व्हिडिओ शेअर करा आणि लागूच तेवढे मित्रांना सेंड करा मित्रांनो. धन्यवाद.